Breaking Vidarbha, अंदाज तोच, वृत्त नव्हे. लाडकी बहीण योजनेतील अपात्र महिलांना पुन्हा संधी द्या, बोगस लाभार्थी निवड प्रकरणी अधिकाऱ्यांवर कार्यवाही करा, जनवादी महिला संघटनेचे जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन. जिल्ह्यात पंधरा हजार बोगस लाडकी बहीण योजनेतील पुरुषांची निवड करून लाभ दिला, त्याची चौकशी करून जबाबदार अधिकाऱ्यांवर कार्यवाही करावी आणि नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून खऱ्या महिला लाभार्थ्यांना केवायसी करताना काही तांत्रिक चुकीमुळे अपात्र ठरवण्यात आलेले त्यांना पुन्हा संधी द्यावी, अशा मागण्याचे निवेदन आज जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्र्यांना तसेच महिला बालकल्याण मंत्री यांना देण्यात आले आहे. यावेळी जनवादी महिला संघटनेच्या सचिव दुर्गा काकडे यांच्यासह असंख्य महिला उपस्थित होत्या.
जे आता लाडकी बहीण योजनेची जे काही के वाय सी आता सुरू केली होती सरकारने, त्या के वाय सी करताना महिलांना आता म्हणजे अपात्र केलेलं आहे. म्हणजे त्यांच्यामध्ये ज्या काही त्रुटी आहे, त्यांच्या वडिलांचं किंवा नवऱ्याचं आधार कार्डवर काय त्यांनी कशी तपासणी केली हे आम्हाला माहिती नाही, परंतु त्यांना आता अपात्र करत आहे. आमचं तर निवेदन यासाठी आहे की तुम्ही जी लाडकी बहीण योजना काढली होती ती योजना कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या मंडळामध्ये सचिव महासचिवाच्या सहीनी तो जी आर निघालेला होता लाडक्या बहिणीचा. आणि त्यानंतर मग त्यामध्ये सगळ्या कोण पात्र राहील कोण अपात्र राहील ह्या सगळ्या त्यामध्ये नमूद करण्यात आलेलं होतं. आणि हे सगळं नमूद करण्यात आल्यानंतर यांनी त्यावेळेला मग ते महिलां ज्या महिलांनी अर्ज भरले तर ते अर्ज त्यांनी त्यावेळेला तपासणी करायला पाहिजे नव्हते, पण ते त्यांनी तपासणी न करता सरसकट ते सगळ्यांना त्यांनी पात्र केलं. आणि मग निवडणुका झाल्यानंतर त्यांनी महिलांना अपात्र करण्याचा सरसपाटा सुरू केला. त्यामध्ये यांनी पंधराशे पुरुषा पंधरा हजार पुरुषांचे सुद्धा अर्ज त्यांनी मंजूर केले. हे सगळं जे काही चालू होतं, आज आता महिलांना तुम्ही अपात्र करत आहे, त्यांची के वाय सी केलेले समजा जे काही आहे तर त्यांना र रद्द करत आहे. तर आमचं स या ठिकाणी शासनाला हे म्हणणं आहे की तुम्ही के वाय सी पुन्हा सुरू करा. ज्या काही महिलांच्याकडून जे काही चूक झाली असेल के वाय सी करताना तर त्यांना ती पुन्हा संधी मिळेल, यासाठी आम्ही या ठिकाणी अर्ज देत आहे. आणि लाडकी बहीण ही योजना काही महिलांनी सरकारला सुरू करण्यासाठी सांगितलं नव्हतं, आता ते त्यांनी स्वतः योजना निवडणुकीसाठी घेतलेली योजना आहे. महिलांनी महिलांच्या मतदानाचा त्यांनी त्या निवडणुकीच्या काळामध्ये उपयोग करून घेतलेला आहे आणि आता त्यांना अपात्र करत आहे, तर त्यांची मतदान परत करणार आहे का त्या महिलांचे? हा सरसकट महिलांचा अपमान आहे, हा अपमान आम्ही सहन करणार नाही. आणि शासनाला हे सुद्धा सांगायचं आहे की जर तुम्ही ही योजना जशी सुरू केली होती, ज्या सगळ्या महिलांना तुम्ही पात्र केलं होतं त्या सगळ्या महिलांना तुम्ही पुन्हा पात्र केलं पाहिजे, कुणालाही अपात्र करू नये, हे आम्हाला सरकारची सरकारला सांगायचं आहे. आणि तुम्ही जर महिलांना अपात्र करत असेल, हा त्यांचा अपमान जर करत असेल तर आम्ही चूप बसणार नाही. आम्ही महिला मोठ्या संख्येने सरकारच्या विरोधामध्ये आणि ज्या अधिकाऱ्यांच्या सहींनी हे अर्ज मंजूर झाले त्यांना त्यांच्यावर जर कारवाई झाली नाही तर आम्ही सर्व महिला मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करणार आहोत.